नमस्कार शेतकरी बांधवांनो, आपण आज श्री ज्ञानेश्वर कायंदे यांच्या शेतामध्ये आलेलो आहोत. मध्ये पाऊस कंटिन्यू होता आणि नंतर थोडा खंड पडला, तर हुमणी अळीचा प्रादुर्भाव होण्याची शक्यता आहे. त्यामुळे आपण श्री कायंदे यांच्या शेतामध्ये आलेलो आहोत. सोयाबीनचं पीक तसं व्यवस्थित आहे. हुमणी अळीबद्दल आज आपण माहिती घेऊया. हुमणी अळी ही बहुभक्षी कीट आहे. तिचा जी उपजीविका आहे ती मुळावर आणि त्या कोवळ्या याच्यावर मुळावर तिचा जीवनक्रम आहे. ती मुळं खाते आणि पिकाला नष्ट करते. त्यामुळे तिचा लवकरात लवकर आपल्याला कंट्रोल करणं किंवा तिच्यावर आपल्याला उपाय करणं हे फार महत्त्वाचं आहे. तर तिचा जीवनक्रम आपण समजून घेऊया. तिचा जीवनक्रम हा ती कंप्लीट मेटामॉर्फोसिसमध्ये येते. सर्वप्रथम ते मादी भुंगेरे अंडी घालतात, त्या अंड्यापासून अळी तयार होते आणि ही अळीच आपल्याला हानिकारक आहे. ही अळी जवळपास 6 ते 7 महिने त्या अळी अवस्थेमध्ये राहते आणि आपल्या जास्त प्रमाणात प्रादुर्भाव झाला तर ती आपल्या पिकाचं नुकसान करते. त्यामुळे तिच्यावर कंट्रोल करणं हे फार महत्त्वाचं आहे. आणि त्यानंतर समजा तिची जी नंतरची नेक्स्ट अवस्था आहे ती कोश अवस्थेमध्ये जाते आणि कोश अवस्थेमधून पुन्हा ती काय करते, भुंगिरे म्हणजेच बिटल अवस्थेमध्ये येते. तर आपल्याला तिचा जर कंट्रोल करायचा असेल तर आपण मे जून महिन्यामध्ये बाबळीचे झाडं असतात, लिंबाचे झाडं असतात, त्या झाडांवर ही कीड हे भुंगेरे असतात. तेव्हा रात्रीच्या टायमाला काय करायचं आहे, आपल्याला लाईट लावायचा आणि खाली पसरट भांडं ठेवायचं आहे, त्याच्यामध्ये पाणी टाकायचं आणि ती ॲटोमॅटिक काय होते, ती किडं त्या पसरट भांड्यामध्ये येऊन पडतात. त्याच्यामध्ये एक कीटकनाशक टाकून ते आपण नष्ट करायचे. आता आळी जेव्हा जर प्रादुर्भाव आढळला तर आपल्याला ती आळी अशी शीप टाईपची असते, पांढरी व्हाईट ग्रब. तर तिला जर आपल्याला फवारणी करून तिचा कंट्रोल होत नाही, त्याच्यासाठी आपल्याला आळवणी करावं लागते. तर आपल्याला जर कमी प्रमाणात प्रादुर्भाव आढळून आला असेल तर मेटारायझियम अनासोपल्ली ही एक जैविक बुरशी आहे, ही त्या अळीला नष्ट करते, तिच्यावर उपजीविका करते. म्हणून आपण काय करायचं, जर लिक्विड फॉर्ममध्ये जर आपल्याला मेटारायझियम मिळालं तर 5 ml प्रति लिटरमध्ये टाकून त्याची फवारणी नाही, फवारणी करून तर जमणार नाही, आपल्याला ड्रेंचिंग करावं लागणार, आळवणी करावं लागणार. तर आपल्याला काय करायचं आहे, जो आपला पंप असतो स्प्रेयर, त्याचं पुढचं नोझल काढून घ्यायचं आहे आणि खोडांवर जिथे प्रादुर्भाव आहे तिथे फवारणी करायची. आणि जर जास्तच प्रमाणात जर प्रादुर्भाव आढळून आला तर आपल्याला रासायनिक कीटकनाशकसुद्धा आपण वापरू शकतो. त्यामध्ये फिप्रोनिल 40% अधिक इमिडाक्लोप्रिड 40% हे दाणेदार फॉर्ममध्ये मिळते बाजारामध्ये. ते 5 ते 7 ग्रॅम प्रति 10 लिटर पाण्यामध्ये मिक्स करून आपण त्याचीसुद्धा आळवणी करू शकतो. तर अशा प्रकारे आपण जर प्रादुर्भाव आढळून आला तर अशा प्रकारे नियोजन करा. धन्यवाद.